दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बेझे गावात शिलाई माता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समस्त गावकऱ्यांच्या सहभागाने मोठ्या उत्साहाने भव्य अशी मिरवणूक काढून गावकऱ्यांनी मातेचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक मोठ्या संख्येने दरवर्षी येत असतात. छोट्या वस्तीत असलेल्या डोंगरात वसलेल्या या शिलाई मातेच्या यात्रोत्सवानिमित्त पंचक्रोशीतून अनेक भाविक भक्त आपले नवस फेडण्यासाठी येत असतात. संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने हा उत्सव मोठ्या आनंदमय वातावरणात साजरा केला जातो. यावेळी या यात्रोत्सवाची आख्यायिका येथील ग्रामस्थांनी सांगितली.
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये भगवान त्र्यंबक राजाच्या आशीर्वादाने, तसेच संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या आशीर्वादाने, तसेच हनुमंतराय अंजनी मातेच्या कृपा आशीर्वादाने, तसेच तीर्थक्षेत्र बेजे गावी शिलाई माता प्रगट झाली. हे आमच्या या बेजे चाकोरे ग्रामस्थांचं परम भाग्य आहे. श्री शिलाई मातेचं वैशिष्ट्य असे आहे की महिषासूर नावाचा दैत्य गुजरात राज्यामध्ये त्यांनी फार संहार केला होता आणि त्याचा वध करण्यासाठी शिलाई माता गुजरात राज्यामधून या बेजे गावापर्यंत त्या महिषासुराचा वध करण्यासाठी त्याच्या मागे धावत धावत आली. तसेच या महिषासुराला पायाखाली घालून त्यांनी जे धुमाकूळ घातलेला होता तर त्याचा या बेजे गावीच त्या शिलाई मातेने वध करण्यात आला. तसेच शिलाई मातेचं साक्षात रूप म्हणजे हे गंगा गोदावरीचं रूप आहे. गंगा गोदावरीच्या तटावर असलेले हे बेजे चाकोरे तीर्थक्षेत्र आणि या शिळेतून ती प्रगट झाल्यामुळे त्याच्यामुळे तिचे नाव शिलाई माता असे ठेवण्यात आले. तसेच वणीची जे आपले अर्धशक्तिपीठ आहे सप्तशृंगी गडाचे वणीची देवी, तिची मोठी बहीण म्हणून या त्र्यंबकेश्वर तालुक्यात नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये या शिलाई मातेचं असं महत्त्व आहे. तसेच भक्तांना पावणारी अशी शिलाई माता आहे. ज्या भक्तांनी नवसपूर्ती केलेली आहे तर प्रत्यक्षात त्या नवसपूर्तीचं स्वप्न प्रत्येक भक्तांचं पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे महिनाभर इथं अनेक नवस भाविक भक्त फेडत असतात आणि त्यांची मनोकामना शिलाई माता पूर्ण करत असते. तसेच आमचे हे बेजे चाकोरे ग्रामस्थ सर्व एकत्र येऊन, सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन या श्री शिलाई देवीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करत असतात. तसेच शिलाई माता ही पाच कळशी पाठारे नलावडे भट्टे कंपनीची कुलदैवत असल्यामुळे मुंबईहून फार मोठ्या प्रमाणात लोक तिच्या दर्शनाला येतात आणि त्यांची कुलदैवत असल्यामुळे तेही या यात्रा उत्सवामध्ये सहभागी होत असतात. असे मुंबईकर आणि बेजे चाकोरे ग्रामस्थ एकत्र येऊन शिलाई मातेचे यात्रा उत्सव साजरा करत असतात. अशा शिलाई मातेला मी विनंती करतो की आज या चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने महाराष्ट्रातून, Nashik जिल्ह्यातून, त्र्यंबकेश्वर तालुक्यातून जे भाविक भक्त आलेले आहेत तिच्या दर्शनाला, तर त्यांच्या मनोकामना, त्यांचं आरोग्य सुख समृद्धीचं जावो अशीच मी श्री शिलाई चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्या बेझे गावचे ग्रामदैवत, त्याचप्रमाणे आमच्या सुरेश भाऊंनी सांगितले त्या पद्धतीने सर्व मुंबईचे जे भाविक आहेत त्यांचं कुलदैवत अशी आमची शिलाई माता या छोट्याशा अशा बेझे गावामध्ये डोंगर वस्तीमध्ये वसलेली आहे. अनेक भाविक येतात आणि तिच्या आशीर्वादाने सर्वांचं भलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रातून नवे नवे भारतातून सर्व लोक इथे येतात आणि गोदावरीच्या या पावनकुशीमध्ये, गौतमी गोदावरीच्या या कुशीत बेझे गाव वसलेलं आहे आणि आमच्या गावामधून अतिशय उत्साहाने आनंदाने सर्व लोक इथं देवीला दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन जातात आणि वर्षानुवर्षाची एक परंपरा आहे आणि या परंपरेनिमित्त सर्वजण ग्रामस्थ देवीचा आजचा उत्सव असतो. या उत्सवाच्या निमित्तानं चैत्र पौर्णिमेला एकत्र येतात आणि दर्शन घेतात आणि कृतार्थ होतात. जय शिलाई माता.
मी त्र्यंबक राजाच्या कुशीत आणि गोदावरीच्या तीरावर वसलेलं आमचं बेझे गाव हे आमचं दिव्य देव देवीस्थान हे पहिलं दुर्लक्षित होतं. ते मुंबईवाल्यांना मुंबईवाल्याच्या स्वप्नात गेली आणि मुंबईवाले त्र्यंबकला आले आणि त्र्यंबकला येऊन बेझे गाव विचारलं, बेझे गाव कोणत्या ठिकाणी आहे? त्यांना विलास वाडेकरांनी सांगितलं बेझे गाव अडचणीत आहे, तिथं जाण्याची व्यवस्था नाही. म्हणून त्यांनी बैलगाडी त्या त्या ठिकाणून बैलगाडी घेतली, त्या बैलगाडीत बसले आणि ह्या ठिकाणी आले आणि तिथं पाहिलं सगळं. आणि इथं आल्याच्या नंतर त्यांचं एक त्या व्यक्तीचं नाव मामा म्हणून नाव होतं त्यांचं. त्यांच्या आल्या आल्या अंगावर मध्ये परगड झाली, परगड झाल्याच्या नंतर अंगावर त्यांच्या हवा आली आणि असं चाफ्याचं फुल तोडलं, असं घेतलं, असं हात उघडला का त्याचा कुंकू व्हायचा. असं आमचं जागृती देवस्थान आहे या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी आलेल्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळे जाती धर्माचे लोक सगळे या ठिकाणी जमून उत्सव साजरा करतात आणि या ठिकाणी अगदी आनंद उत्सव या ठिकाणी चांगला साजरा होतो. म्हणून हार्दिक शुभेच्छा देतो परत आणि थांबतो.
या ठिकाणी भाविक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.